संत रोहिदास चर्मकार सेवाभावी संस्था मुंबई महाराष्ट्रभर गेली अनेक वर्षे सिंधुदुर्ग जिल्ह्यात सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यकला आणि क्रीडा क्षेत्रात कार्यरत असून त्यांच्या वतीने राष्ट्रीय क्षयरोग दिन कळसुली प्राथमिक आरोग्य केंद्रात साजरा करण्यात आला. यावेळी श्री संत रोहिदासांच्या प्रतिमेस संत रोहिदास चर्मकार सेवाभावी संस्था मुंबई महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष संजय कदम यांच्या हस्ते पुष्पहार घालून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी राष्ट्रीय क्षयरोग दिनाचे औचित्य साधून संत रोहिदास चर्मकार सेवाभावी संस्थेच्या वतीने कळसुली पंचक्रोशीतील 13 क्षयरोग रुग्णांना फूड बास्केट किटचे वाटप करण्यात आले.
आज या ठिकाणी प्राथमिक आरोग्य उपकेंद्र कळसुली आणि संत रोहिदास चर्मकार सेवाभावी संस्था मुंबई महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने एक छोटासा उपक्रम या ठिकाणी सरांनी सांगितल्याप्रमाणे इमान इथल्या मातीशी आणि माणुसकीच्या नातीशी या उक्तीप्रमाणे एक सामाजिक उपक्रम राबवण्याचा हा छोटासा प्रयत्न या ठिकाणी संस्थेने केलेला आहे. दिवसभर आमचा कळसुलीचाच विषय आमच्या डोक्यात होता, म्हणजे कळसुलीमधला एक विषय होता, काय असेल तो या ठिकाणी काय मी त्याचं वक्तव्य करत नाही. आणि आमच्या राज्य सचिवांनी त्याची दिलेली या ठिकाणी व्यक्त केली, उदार मनाने त्यांनी केली. ते काय असेल नसेल त्याच्या त्या खोलात मी जात नाही. परंतु त्या दिवशी हा उपक्रम पंढरी जाधव साहेब आमच्या संस्थेचे राज्य उपाध्यक्ष यांनी तो कार्यक्रम त्या दिवशी आमच्या कानावरती घातला. खरोखर वेळ झाला, मला आज कळलं की हा कार्यक्रम 100 दिवस होता आणि आजचा शेवटचा दिवस आहे. जाधव साहेब, आपण पूर्ण तालुक्यामध्ये हा कार्यक्रम घेतला असता, विविध विभागामध्ये, तर आमच्या सांगवी PSला घेतला असता, नांदगावला घेतला असता, पण ठीक आहे, भविष्यामध्ये हा कार्यक्रम आपण वाढवू. बांधवांनो, तुम्हाला मी एक माझ्या लाईफचं उदाहरण सांगेन. क्षयरोग हा फार मोठा रोग नाही आहे. माझ्या वडिलांना तो क्षयरोग होता. फक्त 6 महिन्याचे तुम्ही स्टेटमेंट घेतलात ना, तर 3-4 महिने, मला आता कोणतरी बोललं नाही सर्वांचे आमचे, 3-4 महिन्यामध्ये हा रोग पूर्णपणे बरा होतो. फक्त चिंता करायची नाही आणि तो आजार त्या स्टेटमेंटशी प्रामाणिक राहिलं पाहिजे. वाळवे साहेबांनी मगाशी जे सांगितले ना, उदाहरणं त्यांनी दिली आहे, ही उदाहरणं तुम्ही आत्मसात करा. मृत्यू हा अटळ आहे, प्रत्येकाला मृत्यू अटळ आहे. माझ्या लाईफचं मी तुम्हाला उदाहरण सांगेन, मी दुसऱ्याचं सांगत नाही. गेल्या वर्षी 19 जूनला मी झारा फाट्यावरून माझ्या ॲक्टिवा गाडी घेऊन येत होतो डॉक्टर साहेब, आणि चालू गाडीमध्ये माझा उजवा पाय कधी लुळा पडला हा मला माहीत नाही. मी पंदूरच्या ब्रिजवरती आलो तर माझा पाय असं म्हणजे मला जाग्यावरच दिसत नव्हता माझा पाय कुठे आहे तो.
मी ताबडतोब XYZ एका व्यक्तीला फोन लावून मी कणकवलीला आलो, हॉस्पिटलला गेलो. पण मला माझ्या लक्षात आलं की मला बहुतेक पॅरालिसिसचं काहीतरी प्रॉब्लेम होतो. नागवेकरांनी मला, डॉक्टर नागवेकरांनी 2-3 इंजेक्शन दिली. मी भिरवंड्याला गेलो. मी ताबडतोब चिकोडी कर्नाटकला डॉक्टर कुंभार साहेबांची स्टेटमेंट घेतली. त्यावेळी माझ्यासोबत आमचे विस्तार अधिकारी पावसकर साहेब होते, ते अक्षरशः रात्रभर माझ्याबरोबर होते. आणि ती जी परिस्थिती होती ना त्या दिवशीची, जी मी अनुभवली आहे बांधव, ती परिस्थिती माझ्या दुश्मनावर येऊ नये असा अनुभव त्यावेळी होता. कारण मी माझी पूर्ण वन साईड, म्हणजे इथून माझी पूर्ण वन साईड माझी गेलेली होती. मी पूर्णपणे हे झालेलो होतो. 97.86% मला पॅरालिसिस होता. आणि त्यावेळी मला डॉक्टरांनी असं सांगितलं होतं, मला डायबिटीस आहे आणि त्यावेळी माझा डायबिटीस 398 डायबिटीस होता. जर मला अटॅक आला असता तर माझं ब्रेन हॅमरेज झालं असतं. म्हणजे अटॅक पण एवढा मोठा झाला असता की काही म्हणजे मी वाचलो असतो नाही वाचलो असतो हे आमच्या संतांना माहिती आहे. सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून जे आम्ही आज कर्म करतोय ते कुठेतरी त्या कर्माचं फळ मला त्यावेळेला मिळालं. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, माझ्यामध्ये जी प्रतिकारशक्ती होती, आज तुम्ही माझ्याकडे बघितल्यानंतर तुम्हाला एकालाही पटणार नाही की ह्या माणसाला पॅरालिसिस गेल्या वर्षी झाला 19 जूनला, या 19 जूनला वर्ष झालं, पण मी दाखवलं नाही. मी त्या आजाराला मात करण्याचा प्रयत्न केला. मी स्टेटमेंट केली, 7-7 इंजेक्शन एवढी या अधिकाऱ्यांना माहिती आहे पॅरालिसिसची हिरवीगार इंजेक्शन, आणि आपल्याकडच्या नर्सेस तर काळजीपूर्वक इंजेक्शन देतात. त्या कर्नाटकमध्ये असं इंजेक्शन धरतात आणि असं इंजेक्शन मारतात सर. म्हणजे ती ताकद आपल्यामधली जी प्रतिकारशक्ती आहे ना, ती प्रतिकारशक्ती अजिबात गमावता कामा नये. तुम्ही प्रतिकारशक्ती जर घालवलात तर तुमच्यावरती औषधं काही फरक पडू शकत नाही. आणि क्षयरोगावरती औषधं माझ्या वडिलांना ज्यावेळी तरुण होते, म्हणजे आम्ही छोटो होतो त्यावेळी क्षयरोग झाला होता मॅडम, त्यावेळी बरं झालं. आणि पुन्हा या कोरोनाच्या आधी 5-6 महिने 22 मार्चला जो त्याच्या आधी झाला होता, दोन्ही वेळेला आमचे वडील पूर्णपणे बरे झाले. फक्त ती आपण चिंता करायची नाही आणि आपण त्या आजाराच्या अधीन कधी जायचा प्रयत्न करू नये. बांधवांना एवढंच सांगेन, सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आजचा कार्यक्रम पंढरी जाधव साहेबांचे म्हणजे जेवढे आपण त्यांनी आभार त्यांचे मान्य आहेत ते आभार खूप कमी आहेत साहेब. तुम्हाला मी तुम्हाला सलाम करतो आज या ठिकाणी, कारण ती जी तुमच्यामधली जी भावना आहे, जी तुमच्यामध्ये जे, कारण मुळातच तुमच्यामध्ये नेतृत्व, दातृत्व हे सगळे गुण तुमच्यामध्ये आहेत. जाधव साहेबांना आमच्या भाषण करता येत नाही, पण जाधव साहेबांचे जे विचार आहेत ते खरोखर प्रेरणादायी. मी जरी संस्थेचा अध्यक्ष असलो तरी जाधव साहेबांचे विचार मला प्रेरित करतात. मी आज खरोखर मी जाधव साहेबांना एवढं सांगितलं होतं की त्यांनी जो हा कार्यक्रम आला होता, माझी एक इच्छा होती की ह्या कार्यक्रम साहेबांनी अध्यक्षस्थान घ्यावा आणि तो कार्यक्रम त्यांनी करावा. साहेब, माझी ही इच्छा होती म्हणून मी कार्यक्रम टाळण्याचा प्रयत्न करतो, कारण जाधव साहेब या व्यासपीठावरती ते माझ्या जागी असले पाहिजे होते. कारण तुम्ही आज जी काय जी समाज प्रेमी जी काय तुम्ही आज जे काय जे केलात ना, याला हे नाही म्हणजे मात्रा नाही साहेब, खूप फार मोठं आहे. पैशाने कोणी मदत करू शकतो साहेब, लक्षात घ्या. पण हे जे आपण ज्या जे काही ना अंगी असावं लागतं आणि साहेब ते तुमच्या अंगी आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे तुमचं खरंच मी संस्थेच्या वतीने खूप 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 तुमचा आभार आहे आणि तुमचं अभिनंदन आहे साहेब, लक्षात घ्या. आणि क्षयरोग दिनानिमित्त आपण या ठिकाणी कार्यक्रम केला, पण मी या ठिकाणी आपल्याला विनंती करेन या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सर्व कर्मचाऱ्यांना की असे आणि जरी कोणी पेशंट असतील किंवा कुठला पेशंट आजार आणि पैशामुळे जर तो पेशंट जर तुमचा जर प्रॉब्लेमॅटिक असेल तर त्याच्यासाठी संत रोहिदास सेवाभावी संस्था फुल नाही फुलाची पाकळी तुम्हाला कधीही मदत करेल.
7 वर्षापासून म्हणजे 6 फेब्रुवारी 2019ला या संस्थेची स्थापना झाली आणि हे जे सर्व आम्ही पदाधिकारी करणारे जे काम आहोत ते काम गेल्या अनेक वर्षापासून विविध व्यासपीठाच्या माध्यमातून काम करत होतो, परंतु आम्हाला स्वतःचं असं हक्काचं व्यासपीठ मिळत नव्हतं आणि त्यामुळे हे आम्ही स्वतःचं हक्काचं असं व्यासपीठ संत रोहिदास सेवाभावी संस्थे यामार्फत तयार केलं. आणि याचे संचालक मंडळ जे आहेत ते ॲडव्होकेट आहेत, वकील आहेत, हायकोर्टामध्ये असणारे चांगले जज आहेत, त्याचबरोबर विस्तार अधिकारी आहेत, प्रोफेसर आहेत, आरोग्य विभागांमध्ये काम करणारे आहेत, असे वेगवेगळ्या क्षेत्रामधील हे कार्यकर्ते आमचे सर्व आहेत, संचालक आहेत. आणि गेल्या 7 वर्षापासून जेव्हा पूर आला होता महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि त्याचबरोबर आपल्या दोडामार्गमध्ये, तेव्हा जवळपास 1,75,000चं जे वाटप जे आहे, जे घरगुती वाटप म्हणतात, ते वाटपाचं काम आमच्या संस्थेने केलेलं आहे आणि त्याची दखल महाराष्ट्र शासनाने घेतलेली होती. आणि म्हणून 2022 साली आमच्या संस्थेला तत्कालीन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले अजितदादा पवार यांच्या हस्ते आमच्या संस्थेचा राज्याध्यक्ष आणि आमच्या सगळ्यांचा सन्मान त्या ठिकाणी झालेला होता. आणि गेल्या अनेक वर्षापासून ही संस्था अशा प्रकारचं काम करत आहे आणि काम करत असण्याचं कारण म्हणजे पंढरी जाधव साहेबांसारखे असे स्वतःहून पुढाकार घेणारे अशी माणसं आम्हाला मिळालेली आहेत आणि त्यामुळे आम्ही हे काम करत आहोत. हल्ली देखील आमच्या संतांचा म्हणजे संत रोहिदासांचा 647वी जयंती साजरी करण्यात आली. आम्ही पुणे या ठिकाणी होतो आणि सगळेच आम्ही पुण्याला या ठिकाणी होतो, कारण राष्ट्रीय आमचा कार्यक्रम होता. आणि त्यामुळे जर त्या दिवशी, कारण संतांची अशी शिकवण असते की वेश असावा साधा बाबा, पर्यंगी असाव्यात नाना का, आपण आपलं काम करत राहायचं. कोण चुकलं असेल माकलं असेल तर त्याला आपण समजून घेण्याचं आपण काम करायचं. मन चंगा तो कटोती में गंगा. त्यामुळे त्या त्या दिवशीच्या कार्यक्रमामध्ये जर आमच्याकडून जर तुम्हाला काय कोणाला त्रास झालेला असेल तर मी संत रोहिदास सेवाभावी संस्थेच्या वतीने मी राज्य पातळीवरील प्रतिनिधी म्हणून आपली सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करतो. कारण मी पहिल्याच तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही प्रतिदेव आहात आमचे, कारण पेशंटला तुम्ही एवढं काम चांगलं करण्याचं काम करताय, त्यांना दुसरं जीवन देण्याचं काम करतायत आणि त्यामुळे मला प्राऊड आहे आरोग्य क्षेत्रामध्ये काम करणारे जे सगळे जे अधिकारी असतील किंवा कर्मचारी विषयी असतील त्यांच्याविषयी विशेष मला आदर आहे आणि म्हणून मी संस्थेच्या वतीने सर्वांना तुमची दिलगिरी व्यक्त करतो. काय चुकलं माकलं असेल तर त्या ठिकाणी आम्हाला सामावून घ्या, आम्ही तुमचीच बांधव आहेत. आणि त्याचबरोबर हा जो कार्यक्रम जो केलेला आहे तो अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी शासनाने होऊन घातलेला आहे. शासन विविध प्रकारच्या योजना आणतोय, परंतु त्या योजना लोकांना समजत नाही. आता कदम साहेब असतील किंवा वावये साहेब असतील, यांनी अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी आपल्या प्रस्तावनेमध्ये किंवा मनोगतामध्ये व्यक्त केलेलं आहे की शासन देऊ बसलेलं आहे, परंतु आपण ते घेत नाही आहोत. मग हे देण्याचं काम जे शासन करत आहे ना, ते आपण घेण्याचं काम आपण केलं पाहिजे. कोणताही आजार असेल, कोणताही रोग असेल किंवा काही असेल, ते आपण लपवण्याचं आपण काम केलं नाही पाहिजे. कारण हे शरीर जे आहे किंवा ही संपत्ती जी आहे ती आपल्याला एकदाच मिळते. कारण एकदा संपत्ती, शरीराची संपत्ती जर आपण एकदा कुठे गेली किंवा एकदा नाश झाली तर ती पुन्हा रिकव्हर करताना त्याला फार मोठं असं प्रमाणात कष्ट करावे लागतात. आणि त्यामुळे प्रत्येकाने आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, कारण सिर सलामत तो पगडी पचास असं म्हटलेलं आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. या ठिकाणी हे जे सगळे आमचे जे बांधव आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. संत रोहिदास चर्मकार सेवाभावी संस्था हे काय फार मोठं असं काम करत नाही आहे. एक ज्या समाजामध्ये मी जन्माला आलेलो आहे त्या समाजाचं देणं लागतो या उदात्त भावनेतून आम्ही गेल्या अनेक वर्षापासून काम करत आहोत. जसं पवित्र महिना रमजान महिना आता मुसलमानांचा चालू आहे आणि त्यामध्ये कुराणामध्ये म्हटलेलं आहे की प्रत्येक व्यक्तीने आपल्या उत्पन्नाचा 2% रक्कम आपण समाजासाठी दान केली पाहिजे. कारण प्रत्येकाला कर्ज चुकवलं पाहिजे, नाहीतर याचा मोक्ष मिळणार नाही. आणि म्हणून प्रत्येकाने ठरवलं पाहिजे. आज आम्ही दिलेलं आहे ना, हे आमच्याकडचं जरी आम्ही दिलेलं असलं तरी पण आम्ही कोणाकडून तरी ते घेतलेलं आहे, कोणीतरी ते टू बी डोनेट केलेलं आहे आणि ते तुमच्यापर्यंत असं आम्ही पोहोचवलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने मोहम्मद पैगंबरांनी सांगितलेल्या विचारांप्रमाणे, विचारसरणीप्रमाणे की आपण समाजामध्ये जन्माला आल्यानंतर ज्या समाजामध्ये आपण काम करतो आहोत त्या ठिकाणी आपण देणं लागतो, या उदात्त भावनेतून आपण काम केलं पाहिजे. त्यामुळे पंढरी जाधव साहेबांचं मी खरंच आभार व्यक्त करेन, कारण ते ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जातील त्या त्या ठिकाणी त्यांनी अशा प्रकारचे स्तुत्य उपक्रम घेतलेले आहेत. आणि आमच्या संस्थेमधील एक आघाडीचं आणि धडाडीचं नेतृत्व कोण असेल तर ते म्हणजे पंढरी जाधव साहेब. खूप आवड आहे त्यांना असं काम करण्याविषयी. केवळ आरोग्यच नव्हे, शैक्षणिक, आमच्या शाळेमध्ये येणार आणि मुलांना वह्या देणार, क्रिकेट मॅची असतील, स्वतःच काय पगार असेल तुम्हाला मला माहित आहे, आम्हाला काय पगार असेल ते माहित आहे, परंतु देण्याची जी दातृत्वाची किंवा देण्याची जी भावना जी आहे ना, ती भावना सगळ्यांजवळ नसते. एक छोटासा किस्सा सांगतो मी तुम्हाला, माझ्या शाळेच्या माध्यमातून घडलेला. 2009 साली आम्ही आमची शाळा बांधण्यासाठी एका आम्ही असे वाडीत गेलो होतो, कुंभवडे गाव, नाटळगाव तिथे गेलो होतो. मी कोणतं नाव सांगत नाही. तर त्या ठिकाणी एकाने, मार्च महिना होता आणि शाळा सुटल्यानंतर आम्ही दुपारच्या वेळेला आम्ही गेलो होतो. आम्ही शिक्षक, संस्थेचे लोक वगैरे, कोण देणगी देतं काय ते हे करायला. तर तिथे गेल्यानंतर एक सुंदर असं घर बांधलेलं होतं, जवळपास डबल माळाचा बंगला बांधलेला होता, त्याचं उद्घाटन झालेलं होतं. बाहेर गडग्याच्या बाहेर अशा पत्रावळी टाकलेल्या होत्या, म्हणजे त्यामध्ये वेस्टेज अन्न तर भरपूरच होतं. आणि आमच्या शाळेचे मुख्याध्यापक गेले आणि म्हणाले, काय पावती फाडणार काय? तर नवरा बायको दोघे जण होते, ते म्हणाले, नाही मला जमणार, माझ्या घराला एवढा एवढा खर्च झालेला आहे, त्यामुळे मला डोनेट करता येणार नाही. आम्ही त्या ठिकाणी पावती किती होती त्यावेळेला, एक चिरा देणगीचं कुपन जे होतं ते 25 रुपये त्याची किंमत होती, 25 रुपये. ठीक आहे, आम्हाला ते काय वाईट वाटलं ना, आम्ही तसं झालो, कारण आम्ही मुलांना घडवतो, समाज घडवतो, त्यामुळे आम्हाला चांगलं वाईटांचा मारा करण्याचा आम्हाला सवय. पुढे गेलो, पुढे गेल्यानंतर एक असं नयाचं घर होतं, असं झोपडी होती. तिचा जो जी म्हातारी होती तिचा मुलगा मुंबईला कामाला कंपनीमध्ये 7-8 हजार रुपये त्यावेळेला पगार असेल. मग तिथे गेल्यानंतर आमच्या सरांनी हाक मारली, कोण आहे का घरामध्ये? तर ती आजी बाहेर आली आणि म्हणाली, काय हो, काय हो तुमका? ती ग्रामीण भागातील म्हातारी माणसं तुम्हाला माहीत आहे कशी आहे ती. तर काय नाही, आम्ही असं पावती शाळेला मदत म्हणून काहीतरी आलो होतो. तर काय, कोण आहे घरामध्ये, म्हणजे मुलगा सून वगैरे कोण नाही? हो, कोण नाही. मग आम्ही नाही या शब्दाखातर म्हणजे देणारच नाही आता काय. आणि मग आम्ही पुढे जायला निघालो. ती आजी बाहेर आली आणि म्हणाली, का हो, किती म्हणजे पैसे देऊ होय? तर म्हणाली, 25 रुपये देणगी कुपन एक आहे, ती पावती आहे. तर म्हणाली, एवढे पैसे माझ्याजवळ नाही आहेत, माझ्याजवळ 15 रुपये आहेत. मी सकाळी पहिल्या गाडीने कुंभोडा गाडी पकडून मी बाजारात गेले होते कनेरीच्या, तिथे मी भाजी विकली, 50 रुपये जमा झाले. मी 20 रुपयाचं बाजार आणलंय, 5 रुपये माझा खर्चा घे झाले. आता हे माझ्याकडे 20 रुपये रवलेले आहेत, 5 रुपये ठेवतोय, हे 15 रुपये माझ्याकडून काहीतरी घ्यावा तुम्ही, पण असेच जाऊ नको माझ्या घराकडून. हे जे विचार आहेत, ही जी शिकवण आहे, आम्हाला भारावून आला आम्हाला. कारण एकीकडे जो टुमदार बंगला बांधलेला होता 35 लाखाचा तो, आणि एक झोपडीमध्ये, म्हणजे ही देण्याची जी प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती सगळ्यांजवळ प्रवृत्ती नसते. आणि हे दाते आपण बनण्याचं आपण काम केलं पाहिजे. विंदा करंदीकरांनी म्हटल्याप्रमाणे एक थोर मराठी साहित्यिक, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एके दिवशी घेणाऱ्याने देणाऱ्याचे म्हणजे तसा आदर्श घ्यावा, याप्रमाणे आपण काम केलं पाहिजे. मी प्राथमिक आरोग्य केंद्र kalsuli हे खूप नाव मी ऐकून आहे. माझा समाज या ठिकाणी आहे. आमचे हे मधुकर चव्हाण साहेब म्हणजे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मार्गदर्शक आमचे आहेत. ते मी त्यांचे अनेक विचार ऐकतो. मी त्यांच्यासमोर कधी व्यक्त झालो नाही, परंतु एक फर्स्ट टाइम असेल त्यांच्यासमोर व्यक्त झालेलो असेल ते. अशी माणसं काही आहेत या ठिकाणी, सगळी हुशार माणसं आपली आहेत. तर या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सगळे अधिकारी चांगले भेटलेले आहेत आपल्याला. कारण आता बघितलं, मला वाटलं की इकडचेच हे कोणतरी असेल, तर अगदी हरवल वगैरे काय या फाट्यावरून इकडचे पण ही सगळी लोक आलेली आहेत आणि ह्यांना पण आपण काहीतरी दिलं पाहिजे, काहीतरी मदत केली पाहिजे. ह्या हेतूने आमच्या संत रोहिदास चर्मकार सेवाभावी संस्थेला तुम्ही हे व्यासपीठ उपलब्ध करून गेला आणि आमचा हा सन्मान तुम्ही स्वीकारलात, आमचा तुम्ही सन्मान केलात, त्याबद्दल मी तुमचे खूप आभार व्यक्त करतो.
प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत kalsuलीमार्फत राबवली जाते आपल्या कार्यक्षेत्रामध्ये. आणि याचं प्रयोजन म्हणजे क्षयरोगमुक्त महाराष्ट्रासाठी आणि जनतेचा या क्षयरोग दूरीकरण कार्यक्रममध्ये, या मोहिमेमध्ये जनतेचा सहभाग वाढवण्यासाठी ही मोहीम आता झाली 3 महिने आम्ही कार्यक्षेत्रात सगळीकडे प्रत्येक कॅम्प घेऊन राबवतोय. त्याच्यातून अशा लाभार्थ्यांना जे अतिजोखीमग्रस्त भागातील लोक आहेत, जे 60 वर्षावरील व्यक्ती, मधुमेह असेल किंवा HIV बाधित रुग्ण आहेत किंवा ज्यांना मागील 5 वर्षामध्ये TB patient जे तसे पेशंट शोधून त्यांच्या सहवासातील पेशंट रुग्णांना म्हणजे सहवासातील लोकांना असे शोधून त्यांचे एक्सरे ॲम्ब्युलन्स थ्रू आम्ही पाठवून अशा सगळ्यांचे एक्सरे, सगळ्यांचे स्पुटम करून घेतलेले आहेत. याचं प्रयोजन म्हणजेच की क्षयरोग जो आहे तो त्याच्यावर आळा घालण्यासाठी आणि नवीन क्षयरोग, नवीन रुग्ण भेटू नये यासाठी ही मोहीम राबवली गेली. हे कळसुलीमध्येच नाही तर कणकवली तालुका, मालवण सगळीकडेच ही 100 दिवसीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम राबवला. त्याचं नियोजन म्हणून आज जागतिक क्षयरोग दिनानिमित्त निक्षय मित्र, आता आपण यांना आपण मित्र बोलतो, पण खरे या लाभार्थ्यांचे तुम्ही निक्षय मित्र आज झालाय. निक्षय मित्र म्हणजे की त्यांना त्यांची मदत होणे, जे पौष्टिक आहारातून असू दे किंवा त्यांना पैशांथ्रू असू दे किंवा त्यांची ट्रीटमेंट एक दत्तक आपण जसं एका पेशंटला घेतो, त्या पेशंटला जसं दत्तक घेऊन आपण त्याची ट्रीटमेंट कंप्लीट करतो, त्या तशांना निक्षय मित्र आपण म्हणतो. तर तुम्ही आज त्यांचे निक्षय मित्र बनलात आणि याचं खूप आम्हाला अभिमान आहे आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि खूप स्तुत्य उपक्रम आज आपण पार पाडला आहे. तर प्राथमिक आरोग्य Kalsuli केंद्रामार्फत मी तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त
एक वेळ असं आहे, आपलं नातेवाईक, कौटुंबिक सगळे लोक समाजामध्ये आपल्याला सोडेल, पण एकदा आजार झाला तर विदाऊट मेडिसिन आपल्याला सोडणार नाही, तो आपल्या रस्त्यावरच आणणार. मग त्याला रस्त्यावर आपल्याला आणायचं असेल तर प्रत्येकाने जाणीवपूर्वक जर झालं असेल तपासणी करून घ्यायची आहे, एक्सरे काढून घ्यायचा आहे, झालाच तर ट्रीटमेंट पूर्ण करायची आहे, बरोबर ना? त्यासाठी शासनानं काय केलं आहे, प्रत्येक ठिकाणी अगदी एक्सरे व्हॅन आपण पाठवतोय, कारण कसं शहरात जायला नको, खर्च नको, म्हणून एक्सरे ज्या ज्या ठिकाणी गावात जातात त्या ठिकाणी असे जे कोण लोक असतील, चांगले जे लोक आहेत, त्यांना पण आपण सांगितलं पाहिजे की हो तू तपासून घे. शासन आपल्यापर्यंत पूर्वीपासून प्रयत्न करतो, जसं आपलं सर आपण गरज सरांनी म्हटलं तो का आहे सगळ्याला आहे. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन तुम्हाला सांगतो, जे आता आपण अडल्ट BCG देतो त्याचं पॉईंट पण तेवढाच आहे, 0.5 ml आपण शरीराला देतो डोस, बरोबर? तरी पण आपल्यासारखे नको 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 म्हणतात, कारण काय? पण त्यांना माहिती नाही, आपण आपल्या अगदी 15 मिनिटाच्या मुलाला आपण जी लस देतो BCG, बरोबर ना, अगदी जलमजल 15 मिनिटात देतो, तोच डोस मला पण 50 वर्षाच्या माणसाला देणार, घ्यायला काय अडचण आहे काय? पण प्रपोगंडा अधिक करायचा. जसं त्यांनी म्हटलं की मला ही लस घेतल्यापासून माझे हातपाय व्हायला लागले, हे व्हायला लागलं, ते व्हायला लागले, परंतु 150 कोटी लोकसंख्या जगली, वाचली आणि देश आपला समृद्ध झाला एका लसीमुळे. हे मात्र कोणीच सांगत नाही ना. काम करायचं नसतं, पण त्याच्यामुळे मला असं कंबरच नाहीशी झाली माझी, हेच असं झालं, तेच असं झालं. ह्याच्यापेक्षा एवढ्या लोकांना जगवलं आणि नुसतं जगवलं नाही तर जगाला पण भारताने जगवलं, हा स्वाभिमान आपल्याला प्रत्येकाला वाटलं पाहिजे. सांगायचं तात्पर्य असं, ही जी आपण मेडिसिन देतो फुकट देतो म्हणून किंमत नसते करायची. बरेच पेशंट असे असतात की हो घेतलं घेतलं, खाल्लं खाल्लं, सांगतात, परिणाम काय होतो, घेत नाही, टाकून देतात. आम्ही असं तपासणीला गेलो तर सर खरं सांगतो ना, अशी रिकामी पाकिटं आमच्याकडे देतात, पण ती प्रत्येक गोळी अशी टाकलेली असते बाहेर नेऊन, बाहेर असं आजूबाजूला बघितलं तर जाणवतं, कारण याचा आजार तर बरा होत नाही, ट्रीटमेंट पूर्ण होत आली, पाकिटं तर सगळे संपली, पण त्याचं जे बरं नाही झालं तर झालं, तो मरून गेला, पण तो बहीण भाऊ कोण असेल त्यावर देऊन गेला. म्हणजे शृंखला आपली चालू ठेवली. ह्याच्यामागे कारण असं आहे, आपण ह्याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहोत, त्याच्यामुळे आपल्या कुटुंबाचं अगदी राज्याचं नुकसान होत आहे. आणि तुम्हाला खरं वाटणार नाही, आता मॅडम आता पण जो ड्रम देतो आहे ते एक एक पाकिटाची किंमत 10,000 आहे आणि ही संपूर्ण ट्रीटमेंट 13 लाखापर्यंत जाते. मला सांगा, 13 लाख रुपये एवढं सोपी गोष्ट आहे का हो? पण हे पैसे तुमचे आमचे आहे. भारत सरकारच्या वतीने, महाराष्ट्र सरकारच्या वतीने आपण देतो, तर त्याचं मूल्य पण तेवढं ठेवलं पाहिजे. आणि आपण बऱ्याच पेशंटना आपण सांगतो, जर तुम्हाला ट्रीटमेंट घेऊन बरं वाटत असेल, पण माझं एक वाक्य असं आहे, ट्रीटमेंट घेतलं तर 101 नाही 1000% बरं होणार. पण तुम्ही आम्हाला फसवत असाल तर तुम्ही बरे होणार नाही आहात. आणि पर्याय काय आहे, तर तुम्ही बरं होत नसताना समजा होऊन ती गोष्ट झाली, तो पेशंट एक्सपायर झाला, तर मेडिसिन शक्यतो टाकून देऊ नका. ती मेडिसिन आहे ते आमच्याकडे जमा करा, जेणेकरून ज्याला जगण्याची इच्छा आहे, ज्याला टीबी मुक्त व्हायची इच्छा आहे त्याला ते देता येतील. कारण त्याची किंमत जवळजवळ 13.5 लाख रुपये आहे, बरोबर ना? एवढं सगळं आपण करत असताना तुम्ही फक्त आपल्याला काय करायचं, सहकार्य करायचं आहे. मला पण माहिती आहे, मी हे काम करत असताना अगदी म्हणजे मेला म्हणून रडलेली माणसं मी बघितलेली आहे, त्याला मी ट्रीटमेंट केलेली आहे. आणि तोच माणूस माझ्यानंतर माझ्याकडे लाकडं फोडायला यायचं. नाव सांगणार नाही, पण ह्याच परिसरातले आहे. दुसरा एक माझा एक मित्र होता मुंबईला, की त्याला म्हणजे होतं तर ब्रेकअप झालं होतं, एकदा एका मुलीवर प्रेम होतं त्याचं, आणि ब्रेकअप झाल्यामुळे त्याने सगळं अन्न त्याग केलेलं होतं आणि त्याच्यातून बारीक झाला तो, आणि बारीक झाला आणि म्हणून तो मग त्याला टीबी झाला, बरोबर ना? मगाशी म्हटल्याप्रमाणे एका संस्थेत कुठे तपासायला गेला, त्याला मला तपासलं की नाही मला माहिती नाही, त्याला HIV positive म्हणून दिलं गेलं. आणि आई वडिलांचा एकटा असल्यामुळे तिकडे मरणार, तो गावाकडे इकडे आणला अगदी दोघांनी धरून, आणि असं नेऊन तिथे टाकलं, तो असा होता माणूस. मला माहिती होतं त्या नावाची व्यक्ती, कारण माझ्याकडे ती 5वी 6वी 7वी 8वी 9वीपर्यंत माझ्याबरोबर शिकवत होता. ज्या गावात मी नोकरी करत होतो, माझ्या बाजूचा विद्यार्थी अत्यंत सद्गुणी, चारित्र्यवान, अगदी व्यवस्थित होता, काहीच प्रश्न नव्हता. माझा 100% विश्वास होता, जरी मुंबईत राहिला तर तो अशा कुठल्याही गोष्टी करणार नाही की त्याला त्याच्या आयुष्यात बाधक ठरतील. पण कर्मद्रव्य सेवेने असं नका, माझा एक विश्वास खरा ठरला. मी त्याला सांगलीपर्यंत घेऊन गेलो, ती व्यक्ती पूर्णपणे बरी झाली, लग्न झालं, त्याला 2 मुलं आहेत आणि भांडुपला नोकरी करतो.
मला हा रोग माझ्या आयुष्यामध्ये माहिती नव्हता. मला 55 वर्ष झाली आहे, चालू आहे. एक मी भजनी बुवा पण कलाकार आहे, सर्वांना माहिती आहे. तर त्यामध्ये मी कसा रोडून गेलो हे मलाच माहिती नाही. फक्त मी पुण्याला गेलो एक दिवस, 15 दिवस पुण्याला होतो मी. पुण्यामध्ये गेलो आणि पुण्यामधून मी परत आलो आणि तो पण टाईम होळीचाच होता. आमच्या तिकडे तमाशा चालू होता. सगळं केलं मी, धुळवड आमची असते 7 दिवसाची, ते धुळवड मारून मी घरी आलो आणि फक्त झोपलो मी. आणि त्याच्यामध्ये माझं हे असं शरीरातून माझ्या हे चालू झालं की खोकला, फक्त खोकला, बाकी काहीच नाही. खोकला म्हणता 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 मी डॉक्टर उपचार केले, आजूबाजूला गेलो. तर नंतर लास्टला मी समजलो की डॉक्टरकडून ह्या काय होत नाही तुम्हाला, म्हणून मी सरकारी दवाखान्यामध्ये गेलो आमच्या कणकवलीच्या. तिथे गेल्यावरती मला असं समजलं की एक तिथले निदान म्हणजे मोठे पण सांगत नाही, शेळके डॉक्टर म्हणून तिथे होते.
त्यांनी मला फक्त बघून मला सांगितलं की त्यांचा एक कस्टमर आहे, त्याला सांगितलं की त्याला काही करू नका तुम्ही, फक्त त्याला तुम्ही हे गोळ्या द्या फक्त. मी त्याने त्या गोळ्या मला 6 महिन्याच्या दिल्या आणि 6 महिन्यामध्ये मला महिन्याला 500 रुपये गव्हर्नमेंटकडून हे होतं मानधन म्हणून काय फायदा असा ह्यांचा फायदा उभारला. पण त्या 6 महिन्यामध्ये मला 3 महिन्यामध्ये असा गुण आला, परत मी सरकारी दवाखान्यात गेलो नाही, पण त्या गोळ्याने मला गुण आला लगेच आणि कुठचं औषध मी घेतलं नाही. हा माझा अनुभव मोठा आहे. कारण काय सरकारी दवाखान्यात मिळतं आपल्याला, त्याच्यावरती आपण विश्वास ठेवला तर सर्व काही होऊ शकतं.
यावेळी संत रोहिदास चर्मकार सेवाभावी संस्था मुंबई महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष संजय कदम, राज्य उपाध्यक्ष पंढरी जाधव, राज्य सचिव प्रसाद मसूरकर, राज्य खजिनदार रवींद्र पावसकर, युवा प्रतिष्ठान तालुका अध्यक्ष अनंत जाधव, उन्नती मंडळ तालुका अध्यक्ष महेंद्र चव्हाण, समाजसेवक मधुकर चव्हाण, वैद्यकीय अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्र Kalsuli doctor Snehal Parab, doctor Moreshwar Dhoke, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय आरोग्य पर्यवेक्षक जयदीप वाळविये, सेवानिवृत्त आरोग्य पर्यवेक्षक महेंद्र कदमसह कळसुली प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.